नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला तूर पिकाच्या शेंगा फुगवण्यासाठी, त्याच पद्धतीनं शेंगातील दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी 05234 किंवा 0050 या विद्राव्य खताचा एक आळीनाशक जसं क्लोरॅन्ट्रॅनिप्रोल किंवा इमामेक्टिन अधिक नोव्हॅलोरॉन, तसेच शेंगांची गळ होऊ नये, तसेच धुई धुक्यापासून संरक्षण करण्यासाठी टेबुकोनॅझोल अधिक सल्फर या पद्धतीचा बुरशीनाशकाचा शेंगांचं वजन वाढवण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं GA म्हणजेच जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाचा देखील वापर याच्यामध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना आपल्याला औषधामध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर नक्की करायचा आहे. धन्यवाद.